काँग्रेस इंडिया आघाडीकडे मुद्दे नसल्याने राज्यघटना बदलण्याचा संभ्रम निर्माण करत आहे. राज्यघटनेतील मूलभूत तत्व बदलता येत नाहीत. इंदिरा गांधी यांनीच घटनेची मोडतोड केली. 80 वेळा काँग्रेसनेच घटना दुरुस्ती केली. जे कामाने निवडून येत नाहीत ते जातीची ढाल पुढे करतात, असं मत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मांडलं आहे. महाराष्ट्रात गेल्या 5 वर्षात 5 लाख कोटी रुपये दिले. पुण्यामध्ये वाहतूक कोंडी, प्रदूषण असे प्रश्न आहेत. स्वारगेटसारखी गर्दी विमानतळावर होते. त्यामुळे नवीन मुंबईच्या धर्तीवर पुण्याला आता नवीन पुण्याची गरज आहे, असंही त्यांनी सांगितलं. पुणे लोकसभा मतदारसंघातील भाजपचे उमेदवार मुरलीधर मोहोळ यांच्या प्रचारार्थ नातूबाग मैदान येथे झालेल्या प्रचारसभेत गडकरी बोलत होते. यावेळी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष दीपक मानकर, रुपाली पाटील ठोंबरे, किरण साळी, हेमंत रासने, स्वरदा बापट, श्रीनाथ भीमाले, शैलेश टिळक, ॲडव्होकेट मंदार खरे यावेळी उपस्थित होते. गडकरी म्हणाले की गिरीश बापट आणि मुक्ता टिळक प्रचार सभेत नाहीत असे पहिल्यांदाच होत आहे. पुण्याची मेट्रो आणि विमानतळाचा प्रश्न सुटत नव्हता. संरक्षण विभागाकडून परवानगी घेऊन विमानतळाच्या जागेचा प्रश्न सुटला. तसेच मेट्रोच्या बाबतीतही झाले. या दोन्हीची कामे वेगाने झाली. पुणे ते छत्रपती संभाजीनगर 2 तासात जाता येईल असा रस्ता करत आहोत. पुणे बँगलोर मार्गाचे कामही सुरू होणार आहे. पुणे नाशिक तळेगाव चाकण शिक्रापूर डबल डेकर उड्डाणपूल होणार आहे. किवळे ते नवले पूल असा उन्नत मार्ग करण्यात येणार आहे. 12,000 कोटी रुपये खर्च करून पालखी मार्ग केला आहे. त्याचे उद्घाटन निवडणुकीनंतर होणार आहे. काश्मीरला कन्याकुमारीशी रस्त्याने जोडण्याचे स्वप्न डिसेंबरपर्यंत पूर्ण होईल. मोदी सरकारने उद्योग रोजगार निर्मितीसाठी पायाभूत सुविधांवर भर दिला आहे. त्यामुळे निर्यात 3 पट वाढली आहे. देश प्रगतीपथावर आहे. आयात कमी करून निर्यात वाढवली पाहिजेत. इंडियन ऑइल इथेनॉलचे 300 पंप सुरू करणार आहे. नदी सुधार प्रकल्पातून पुण्याचे सौंदर्यीकरण होणार असल्याचं गडकरी यांनी यावेळी सांगितलं.
पुण्याच्या आसपासमध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जवळपास माझ्याच विभागातून 2 लाख कोटी रुपयापेक्षा जास्त कामं झाली. आता दीपक मानकर यांनी जसा अक्कलकोटचा उल्लेख केला तसं महाराष्ट्राचं दैवत म्हणजे पंढरपूर आहे आणि देहू तुकाराम महाराजांचं, आपलं सगळेजण तुकाराम महाराज आपलं दैवत आहे आणि आळंदी ज्ञानेश्वर महाराजांची. आणि दरवर्षी देहू आळंदीपासून पंढरपूरपर्यंत आपल्या पालखी मार्गा जी यात्रा निघते त्याकरता 12,000 कोटी रुपये खर्च करून एक मोठा पालखी मार्ग आपण जवळपास आता पूर्ण करत आणलेला आहे आणि इलेक्शनच्या नंतर त्याचंही उद्घाटन होणार आहे.
मी स्वतः ही काळजी घेतली आहे की ज्ञानेश्वरीमध्ये वृक्षवल्ली म्हणून ज्याचा उल्लेख ज्ञानेश्वर महाराजांनी केलेला आहे, ती झाडं या रस्त्याच्या बाजूला लावून याला भक्ती मार्गामध्ये त्याचं रूपांतर करण्याचा प्रयत्न केला. मला अतिशय आनंद आहे की या निमित्ताने महाराष्ट्रामध्ये ही सगळी कामं करण्याची संधी मला मिळाली. मी गेल्या 10 वर्षामध्ये महाराष्ट्राला रोड करता 5 लाख कोटी रुपयापेक्षा जास्त पैसे दिले. पुणे सातारा या रस्त्याबद्दल अनेक अडचणी होत्या, त्या सुटल्या आणि आता पुणे ते कोल्हापूर ह्या मार्गाचं विस्तारीकरण देखील सुरू झालेलं आहे. पुणे हे एकंदरीतच फास्टेस्ट ग्रोईंग सिटी आहे आणि म्हणून मी नेहमी असं म्हणतो की पुण्याकरता जसं मुंबई नवी मुंबई झालं तसं पुणे आणि नवीन पुणे करण्याची गरज आहे. आता मुरलीधर मोहोळ खासदार बनणार आहेत, त्यांनी नक्की या प्रस्तावावर विचार करावा, कारण पुण्यामध्ये ट्रॅफिक कंजेशन, प्रदूषण, ॲक्सिडेंट्स या सगळ्या समस्यांमुळे पुणे त्रस्त आहे. विमानतळाची कॅपॅसिटी आता वाढली आहे, पण वाढलेली कॅपॅसिटी देखील अपुरी पडणार आहे. पुण्यातल्या स्वारगेटच्या ST स्टँडवर जशी गर्दी होते तशी पुण्याच्या एअरपोर्टवर गर्दी आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये नवीन एअरपोर्ट ही देखील पुण्याची गरज आहे. मला विश्वास आहे की आपण 1947 पासून तर आजपर्यंत या 75 वर्षामध्ये 60 वर्ष काँग्रेस पक्षाला काम करण्याची संधी मिळाली आणि ही जी संधी मिळाली या 60 वर्षामध्ये प्रश्न समस्या सुटण्याच्या ऐवजी गंभीर बनल्या. पण 10 वर्षामध्ये मोदींच्या सरकारमध्ये, मोदींच्या नेतृत्वाखाली आपलं सरकार आलं आणि या सरकारने संपूर्ण देशाच्या इन्फ्रास्ट्रक्चरचा बदल केला. आज काँग्रेसवाल्यांजवळ, राष्ट्रवादीवाल्यांजवळ विकासाच्या मुद्द्यावर चर्चा करायला त्यांना आधारच नाही आहे. लोक त्यांच्यावर विश्वास ठेवायला तयार नाही आहे आणि म्हणून जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न होतो की भारतीय जनता पार्टीवाले 400 जागा का म्हणतात, कारण त्यांना बाबासाहेबांचं संविधान बदलवायचं आहे. मी लॉचा विद्यार्थी आहे, लॉ ग्रॅज्युएट आहे, प्रॅक्टिस नाही केली, पण आम्हाला संविधानाचा पेपर होता आणि केशवानंद भारती केसमध्ये सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिस आणि 7 न्यायमूर्तींनी एक मोठा निर्णय दिलेला आहे की salient features of the constitution cannot be change. घटनेचे मूलभूत तत्व कोणीही सरकार हो, कुठलीही पार्लमेंट असो, कोणीही प्रधानमंत्री हो, कोणीही राष्ट्रपती हो, घटनेतली मूलभूत तत्व कोणालाही बदलता येत नाही, हा निर्णय झालेला आहे.
हे मूलभूत तत्व काय आहे? लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, freedom of speech, fundamental rights, ही जी मूलभूत तत्व ही बदलताच येत नाही. पण घटनेच्या पार्ट बी मध्ये जी कलमा आहेत त्याला मात्र दुरुस्ती करता येते. खरं म्हणजे मी इमर्जन्सीपासून कामात आलो. इंदिरा गांधींनी आणीबाणीच्या काळामध्ये घटनेची मूळ एवढी मोडतोड केली की घटना उद्ध्वस्त केली. नंतर जनता पार्टीने पुन्हा बदलवून ती प्रस्थापित केली. काँग्रेस पक्षाने 60 वर्षाच्या काळामध्ये ही घटना 80 वेळा तोडण्याचं पाप कोणी केलं असेल तर काँग्रेसवाल्यांनी केलं. आणि भारतीय जनता पार्टीच्या नावाने विशाल प्रचार करत आहेत की हे यांना 400 जागा मिळाल्या तर हे संविधान बदलवणार आहे. संविधान बदलण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आणि म्हणून आपल्याला जातीवादाचं राजकारण करतात, सांप्रदायिकतेचं राजकारण करतात, जाती जातीमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करतात.